उद्याची ही भावी पिढी आहे. यांचं ऐकणं माझं ऐकण्यापेक्षा यांचं ऐकणं फार महत्वाचं आहे, कारण की यांच्याकडून काही तयारी जर झाली तर हे भविष्य आपलं उज्ज्वल जर गेलं तर यांचं जीवन खरंच निश्चितच आनंदमय होईल. म्हणून आमच्यामध्ये काही विद्यार्थी असे आहेत की त्यांना जर बोलायची संधी जर दिली, पहिले ते दोन मिनिटं बोलत होते, आज पाच पाच दहा दहा मिनिटं बोलायला लागली. पहिले ते माईक धरला की घाबरत होते, त्यांचा हात पाय थरथर कापत होतं, आता बिनधास्त बोलतात. हे यामागचं काय आहे? यामागे एक एक तपस्या आहे, एक त्याग आहे. बरेचशी माझ्यावर सुरुवातीला खूप टीका टिप्पणी झाल्या, मला कळते तरी मूर्खात पागलात गणण्यात आणलं, परंतु आज हे विद्यार्थी थोडे थोडे घडून आलेले आहेत, त्याच्या पालकांना सुद्धा आनंद वाटतो आहे आणि इतरांनाही. आमचं विदर्भापर्यंत नाव गेलेलं आहे. बाहेरची लोक सुद्धा या विद्यार्थ्यांना कौतुकांना कार्यक्रमाला बोलवतात, परंतु मी टाळतो. का टाळतो? यांच्या अभ्यासाकडे जास्त लक्ष असते. यांचा अभ्यास जर मी सोडला आणि निव्वळ भजन पूजन हेच कीर्तन करत बसलो तर यांचं भविष्य कसं बनेल? त्याच्याने भविष्य बनणार नाही आहे. यांचं भविष्य बनायला दोन्हीकडे अध्यात्म आणि विज्ञान दोघांची सांगड घालून यांचं भविष्य बनवायचं आहे. म्हणून यांना जीवन कसं जगायचं, जीवनामध्ये काय महत्वाचं आहे, ह्या गोष्टी आम्ही आधी सांगितलेल्या आहेत आणि भविष्यात यांना सांगत राहतो. तर आता व्यसनाधीन हा शब्द मी जेव्हा मी काढला तर आता इथे व्यसनावरची एखादी प्रतिज्ञा हर्षल घेऊन दाखवेल. रेडी? आता मुला
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी आमच्या संस्थेचे संस्थापक डॉक्टर Babalu santosh Gadawe सर. मी हर्षल केंद्र वर्ग आठवा. मी संस्था केंद्रातील व्यसनावरची प्रतिज्ञा घेणार आहे. आम्ही बीडी, सिगरेट, दारू, गांजा पिणार. आम्ही खर्रा, तंबाखू, गुटखा, सुपारी खाणार. आम्ही पत्ते, जुवा, गंजिफा खेळणार. आम्ही सट्टा मट्टा, लॉटरी लावणार. आम्ही आई वडील, गुरुजी गुरुजी शेजारी यांचा मान राखू, आशीर्वाद घेऊन पाया. आम्ही खोटे बोलणार. आम्ही शाळेला दांडी मारणार. आम्ही हातापायाचे नखे व डोक्याचे नखे वाढविणार. आम्ही आमच्या परिसर स्वच्छ. आम्ही मोबाईल व टीव्ही बघणार. धन्यवाद.
हा, धन्यवाद. हर्षल ज्ञानदेव भड, वर्ग आठवा, या विद्यार्थ्यांनी प्रतिज्ञा घेतली. ही दुसऱ्यासाठी जरी घेतली असेल तर त्याला यातून जावं लागेल, त्याला स्वतःसाठीच असं करावं लागेल, नाही तर दुसऱ्याला ज्ञान वाटायचं आणि आपण तसं वागायचं नाही असं अजिबात चालणार नाही. म्हणून तो त्याच्यातही त्याचं परिवर्तन होईल. याच्यानंतर माणूस म्हणून कसं जगलं पाहिजे, माणूस म्हणजे काय हे आपल्याला कळलं पाहिजे. माणसाने माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे. आम्ही इंजिनियर, डॉक्टर, वकील होतो पण माणूस होत नाही. तुम्ही म्हणा माणसाची काय साधीशी व्याख्या आहे? माणसाची इंजिनियर, डॉक्टर, वकील खूप झाले आता, पण माणूस बनायला कठीण आहे. माणूस म्हणजे तो सत्याच्या मार्गाने चालणारा, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाविले, असा व्यक्ती आम्हाला निर्माण करायचा, याच्यातलं याच्यातलं तयार करायचा. तर तो माणूस कसा तयार होतो? आज मी सेंट्रल जेलमध्ये भाषण द्यायला गेलो, मला प्रश्न तो गेला ना उलटा अर्थ काढला. मी सेंट्रल जेलमध्ये भाषण द्यायला गेलो होतो, मला तिथे बोलवलं होतं, माझी किंमत सेंट्रल जेलपर्यंत झालेली आहे, तिथे मला त्यांनी बोलवलं होतं. देवाखाली अंधार, गावात काही किंमत नसेल तर काय हरकत आहे, करतात विचार, असं काही नाही, पण देवाखाली अंधार असते. परंतु जेव्हा सेंट्रल जेलमध्ये गेलो तेव्हा मी तिथे एक मुलाखती घेतल्या. मी कमसे कम तीस ते पस्तीस लोकांच्या मुलाखती घेतल्या. कुणाला विचारलं तुम्ही काय इथे अंदर आलात, तर प्रत्येकाने काय काय वेगवेगळ्या भानगडी सांगितल्या, काही सगळे सांगितले, पण त्याच्यातले एका दोघाला मी विचारलं, शिक्षणही विचारून बघा, त्यांचं शिक्षण विचारलं, बी ए झालेले, एम कॉम झालेले, डॉक्टर झालेले, इंजिनियर झालेले तिथे होते का? त्यांच्या हातातून चुका घडलेल्या होत्या. ते डॉक्टर इंजिनियर होऊ शकले पण माणूस नाही होऊ शकले. ज्या दिवशी माणूस होईल ना त्यावेळेस आपल्याला झगडे करायची गरजच नाही. तथास्तु जा तुझं भलं हो, ते माणूस असतं. आणि ज्यांच्यात अहंकार तयार होतो शिक्षणाचा, पैशाचा, कुठल्याही पदाचा, तो माणूस नाही राहत, तो फक्त पद घेऊन बोलेल तसा, जसा बोलेल तसा वागतो. तर त्याच्यासाठी माणूस म्हणून काय करायचं त्याच्यावरती पूनम आपलं मत व्यक्त करेल.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी, संस्थापक डॉक्टर Babalu santosh Gadawe सर. माझं पूर्ण नाव पूनम विलास वाघधरे, वर्ग नववा. मी संस्कार केंद्रातील विद्यार्थिनी. मी आज आपल्यासमोर माणूस बनण्यासाठी कोणकोणते गुण लागते ते सांगणार आहे. आपल्या आई आईवडिलांचा व मोठ्या माणसाचा आशीर्वाद घेऊन दिवसाला सुरुवात करावी. नेहमी सत्याचा व प्रगतीचा मार्ग निवडावा. कोणत्याही व्यसनापासून दूर राहावे. देशहित व राष्ट्रहित नेहमी जोपासावे. मेहनत कष्ट करून आपले उपजीविका नेहमी व्हावी. नेहमी समाधानी असावे. राग, द्वेष, भयमुक्त जीवन जगावे. जात पात धर्म न पाळता माणुसकी हा धर्म पाळावा. स्त्रियांचा आदर करावा व आपली दृष्टी वाईट न ठेवावी. संतांच्या मार्गाने चालावा व आपले हृदय स्वच्छ ठेवावे. धन्यवाद.
पूनम विलास वाघधारे वर्ग आठवा या विद्यार्थिनी जे काही आपला संदेश दिला, तर त्या विद्यार्थिनीने आपली मनापासून तशी तयारी केलेली आहे. तर आमच्या याच्या सगळ्यात हुशार विद्यार्थिनी तीच आहे आणि कुठलीही गोष्ट सांगितली ती प्रामाणिकपणे ती करताय. आता तिने बोलता बोलता एक शब्द खर्च केला, माझा परिचय दिला, डॉक्टर Babalu santosh Gadawe. मग इथे इथल्या लोकांना आता प्रश्न पडला पडला असेल की हे ना डॉक्टर पदवी केव्हापासून लागली?
मी रिटायर झाल्यानंतर, आता रिटायर झाल्यावर त्याच्या आधी वर्षभरात मी माझा कोर्स सुरू केला. मी या वयामध्ये तर मी नॅचरोपॅथी कोर्स सुरू केला आणि त्याच्या तीन वर्षामध्ये मी डिग्री मिळून पास झालो. मला डिग्री मिळाली नॅचरोपॅथी कोर्सची, म्हणून माझ्या नावाखाली डॉक्टर लागलं. केव्हा लागलं? आता रिटायरमेंटच्या वेळेस केस पिकल्यावर. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी बत्तीस डिग्र्या कशा घेतल्या? कुणी म्हणे कशा मिळाल्या? सतत शिकत राहिले ते. आणि शिक्षणासाठी वयाची अडचण नाही आहे. म्हणून आपण त्या बाबासाहेबांच्या पायाची धूळ नाही आहे, त्याच्या नखाची बरोबरी बराबरी करू शकत नाही, परंतु दिलेल्या मार्गाने चालू तर शकतो. नाही जास्त डिग्री बत्तीस, एक दोन तर डिग्री मिळू शकतात. ते एक तरी आम्ही तेच त्यांचं चरित्र वाचलं, त्यांचं दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवला आणि प्रयत्न करून पाहिला तर एक डॉक्टरची पदवी मिळाली, प्राप्त होऊन गेली. तर अशा प्रकारे मला हे प्राप्त झालं म्हणून त्यांच्या आशीर्वादानं, कारण की त्यांचे पुस्तक मी सतत वाचत असतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर याच्यानंतर आपल्याला या जीवनाच्या याच्यावरती अनुज प्रकाश वाघमारे आपलं मत व्यक्त करेल. रेडी.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी. आमच्या संस्थेचे संस्थापक डॉक्टर बबलू संतोष गाडवे सर. माझे पूर्ण नाव अनुज प्रकाश बगमारे, वर्ग सातवा. आज मी तुम्हाला आरोग्य मंत्र व गुरुमंत्र सांगणार आहे. आरोग्य मंत्र: पाणी भरपूर प्यावे, Drink plenty of water. सात तास झोप घ्यावे, Get seven hours sleep. मोकळ्या वातावरणात फिरावे, Get fresh air. शारीरिक व्यायाम करावे, Do physical activity. सकस आहार घ्यावे, Good nutrition. ताणतणावापासून दूर राहावे, Manage your stress. सकारात्मक विचार ठेवावे, पॉझिटिव्ह माइंडसेट. त्यानंतर गुरुमंत्र: आत्मविश्वास निर्माण करणे, खचून जाऊ नये, सकारात्मक विचार ठेवावे, आलेले अपयश पचवावे, उच्च ध्येय व दीर्घकालीन योजना आखावी, कोणत्याही व्यसनापासून दूर राहावे, आपले आरोग्य नेहमी सांभाळावे, विनाकारण खर्च टाळावे. धन्यवाद.
बघा, अनुज वाघमारे वर्ग सातवा या विद्यार्थ्यांनी आपलं मत मांडताना बऱ्याचशा बाबी त्याच्यामध्ये समाविष्ट अशा केल्या की आज बघा शेतकरी वारंवार आत्महत्या करायला लागलेला आहे आणि तेवढंच नव्हे तर शिक्षणात सुद्धा मुलं सुद्धा आत्महत्या करायला लागलेली आहे. कशासाठी? शिक्षणासाठी नाही, विनाकारणच्या गोष्टीसाठी. आईनी बाबांनी मोबाईल विकत घेऊन दिला नाही तर आत्महत्या. सांगा, काही कुठल्याही एखाद्या गोष्टीला काही त्यांना त्यांच्या मनासारखं काम करायचं असेल त्याच्यासाठी पैसे प्राप्त नाही झाले, इकडून तिकडून चोरून चारून नेले, ते सापडले, त्यांना एक दोन थापडा मारल्या तर आत्महत्या. पूर्वी आम्हाला तुम्हाला आम्हाला ते ज्यांचे केस पिकले त्यांच्या आई वडिलांनी यांना किती मारलं प्रश्न विचारून पहा बरं.
एवढं मारलं यांना की हे ऐकत नसेल तरी मारत होते. आता तर मार नाही, शिक्षकही नाही मारत आणि पालकही नाही मारत. काऊन नाही मारत? शिक्षकांनी मारला तर गुन्हा करतो आणि पालकांना मारला तर विद्यार्थी आत्महत्या करतो. दोन्हीकडे प्रश्नच आहे. आता मारा की नाही मारा, हा असा प्रश्न तयार होतो. म्हणून त्यांनी म्हटलेलं होतं आत्मविश्वास वाढवावा. त्यांनी आपल्या बोलण्यामध्ये जे सांगितलं आत्मविश्वास वाढवावा आणि आरोग्य मंत्र दिला, जीवन जगण्याचा त्यांनी मंत्र दिला. हे जर एखाद्या चांगल्या पंडितांनी, चांगल्या विद्वानांनी जर सांगितलं असतं तर पटकन त्यांना आपण काय केलं असतं, त्यांना एक चांगला चांगलं बक्षीस त्यांना दिलं असतं. पण आज या विद्यार्थ्यांना सांगितलं तर याला कोणी किंमत देईल का? नाही देणार. परंतु तो होतच तसं. धनगराला हिरा गवसला, ओळख नाही त्याला, हार मेंढीच्या गळ्याला. खरं बाजूला पडतं आणि खोटं पुढं येतं. हे खरं तुमच्या समोर बसवलेले चित्र आहे एक एक. तरी या चित्राची.